हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, सध्या aai kuthe kay karte या मालिकेची चर्चा आहे सोशल मीडियावर, कारण का तिच्या आयुष्यात एक वेगळं वळण येणार आहे आणि आता अरुंधती माझ्यासोबत आहे. खरं तर तिच्याकडनंच आपण काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. ताई, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मी छान आहे, तू कशी आहेस अतिशा?
मी मजेत आहे, कारण का या मालिकेने आम्हाला खूप काही दिलं, कारण का एक वेगळा प्रवास, म्हणजे स्त्री हे कामही करू शकते किंवा अशी सक्षम होऊ शकते, या मालिकेने आम्हाला शिकवलं. तर thanks to you की तू अरुंधती साकारलीस आणि घराघरात पोहोचवलीस. पण आता
Thanks to Star Pravah, thanks to Director's Cut Production House आणि नमिता आमचे डिरेक्टर, कारण त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि माझ्याकडनं खऱ्या अर्थाने हाताला धरून हे करून घेतलं आणि खूपच छान आहे हा प्रवास.
पण ताई, अरुंधती आणि तुझ्यामध्ये, मधुराणीमध्ये किती साम्य आहे असं विचारतं, काय म्हणजे काही प्रमाणात असेल मुलांच्या बाबतीत?
हो, म्हणजे आई म्हटल्यावरती जशी असते मुलीच्या बाबतीत प्रोटेक्टिव्ह आहे, तिला हे यावं ते यावं हे करावं. फक्त मी अरुंधतीसारखी किचनमध्ये सतत उभी नसणारी आई आहे, पण बिकट परिस्थितीला तोंड देण्याच्या बाबतीत प्रत्येक स्त्री जशी खंबीर असते तशीच मी पण आहे. आणि असं वाटतं मला की जसं अरुंधतीचा तिच्या तिन्ही मुलांशी बॉन्ड आहे तसाच माझा आणि माझ्या मुलीचा असायला हवा.
आतापर्यंत आपण इतक्या मालिका पाहिल्या ना, सगळ्या पुरुषप्रधान किंवा लव्ह स्टोरीज अशी प्रेमकथा असणाऱ्या होत्या. ही मालिका अशी एक ट्रेंड सेटर ठरली, म्हणजे स्त्रियाही मालिकेत लीड असू शकतात, त्यांच्या भोवतीही स्टोरीज असू शकतात, हे मालिकेने दाखवलं. जेव्हा तुला कॉन्सेप्ट कळली होती, तुझा काय अप्रोच होता? आणि आता जेव्हा चार वर्ष होत आहेत मालिकेला, एक आता नवीन प्रवास सुरू होतोय, एक स्त्री म्हणून तुला किती घडवलं आहे अरुंधती?
घेताना मला एक तर खूप बरं वाटलं होतं की अशा पद्धतीची कॉन्सेप्ट आपल्याकडे आली, कारण तू म्हणालीस तसं की लव्ह स्टोरीज असतात, मध्यवर्ती भूमिका एखादी 40शीतली बाई, मध्यमवयीन बाई असणं आणि तिचा प्रवास अजून पुढचा दाखवणं, म्हणजे ती अशी काय म्हणतात त्याला, मागे नेणारी नाही मालिका, पुढे नेणारी आहे काळाला, हे लक्षात आलं होतं. तेव्हा मला असं वाटलं की बरं झालं त्यावेळेला ज्या काही घटना घडल्या मला देवाने सुबुद्धी दिली आणि मी ही मालिका स्वीकारली, केली आत्तापर्यंत आणि प्रेम मिळालं लोकांचं. आता वेगळ्या वळणावर आहे ती, आता तिचा प्रवास अजून खडतर झाला आहे, आता तिच्या आयुष्यातली सगळी डायनॅमिक्स अजून बदलली आहेत, चॅलेंजेस खूपच वाढली आहेत आणि म्हणूनच अभिनेत्री म्हणून पण मला करायला एक काय म्हणतात ऑल टुगेदर वेगळं काहीतरी दिसतंय आणि चॅलेंज वाटतंय, पोटात गोळे येत आहेत. <laughs> बघूया.
आपण रिअल लाईफमध्ये सुद्धा एक स्त्री जर काय करत असेल एक्स्ट्रा ऑर्डिनरी, काही जणांना खटकतं. तसं या मालिकेच्या बाबतीतही सुरुवातीपासून काही वळणांवर हे घडलं, पण तरीही त्यातून पॉझिटिव्ह मेसेज कसा पोचवायचा आणि ते घराघरात कसं पोचवायचं हे या मालिकेने सातत्याने दाखवलं आहे. पण जेव्हा ट्रोलिंग किंवा आत्ता जे फेक अकाउंट्स बनवून जे काय आता घडतंय सोशल मीडियावर, त्याला तुझा अभिनेत्री म्हणून कसा एक स्टँड आहे आणि त्यामागे तू कसं बघतो?
बेसिकली मला दिसतच नाही त्या कमेंट्स, म्हणजे फार त्याच्याकडे मनावर, मला आठवत नाही मी कुठली कमेंट मनावर घेऊन त्याच्यावर खूप विचार केला आहे, कारण ते कोण लिहितंय त्याच्या मागे माहीत नसतं आपल्याला आणि त्यांचे चेहरे माहीत नसतात, ते किती खरं आहे माहीत नसतं. मी त्याच टीका किंवा त्याच सजेशन मनावरती घेते किंवा आचरणात आणते की ज्या जवळच्या माणसांनी केल्या आहेत, ज्यांचं म्हणणं हे माझ्या बेटरमेंटसाठी आहे, त्यांच्या इन्सिक्युरिटीतनं ते आलेलं नाही आहे, हे जे मला माहीत असतं आणि त्याच्यावर मी डेफिनेटली विचार करते. आणि ती अगदी मोजकी माणसं आहेत, त्यांचं मात्र मी मनावर घेते की हो, हे खरंच माझ्याकडनं असं होतं, मी हे सुधारायला पाहिजे.
तुला 3 मुलं आहेत, तर त्याच्यापैकी तू कशी होतीस किंवा ईशा होतीस, अभि होतीस की यश होतीस, काय सांगशील तुझा स्वभाव?
आणि का
म्हणजे तू हां, मधुराणी
लहानपणी कशी होते? नाही, या तिघांसारखी पण नव्हते.
आईची लाडकी होतीस, यश
आईची लाडकी होते. हो, आईची यशसारखी लाडकी होते, आहे, आजही आहे. आईचं सगळं ऐकणारी होते, म्हणजे त्या बाबतीत यशसारखी होते. बरोबर आहे, काही प्रमाणात यशसारखीच म्हणूया, कारण तोही म्युझिकमधला आहे. मी पण म्युझिक बऱ्यापैकी करत होते. आईचं सगळं ऐकायचे, आईच्या पाठीशी उभी राहायचे. तिने 65व्या वर्षी PhD केलं, तेव्हा तिच्याबरोबर ती हे स्वीकारताना, ती पदवी स्वीकारताना मीच होते. आणि आजही तो दिवस मला पटकन विचारला तर तोच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मेमोरेबल मोमेंट असेल. <laughs>
आई जेव्हा मालिका बघते तर असं कधी होतं का की बघ तू माझ्याशी अशी अशी वागली होतीस हां, की बाबा हे तू असं केलं होतं?
नाही, माझ्यात आणि माझ्या आईमध्ये तशी फार नाही होत भांडणं. माझ्या धाकट्या बहिणीमध्ये आणि आईमध्ये होतात, त्यामुळे त्यांचं मी मजा घेत असते दोघींची.
पण आता हा तिचा तुझा प्रवास नवीन सुरू होतोय अरुंधतीचा, तर तो बघायला मी उत्सुक आहोत. पण आता तुला सीन्सही आहेत, पण उद्या सुट्टीही हवी आहे, मुलीचा बर्थडे त्यासाठी, तर ॲडव्हान्समध्ये आम्हा सगळ्यांकडून तिला हॅपी बर्थडे.
सांगते मी, thank you.
तयारी वगैरे झाली सगळी?
तयारी झाली आहे, फक्त काय मला उद्या सुट्टी गरजेची आहे, मला तिचा ड्रेस मीच आणायचा आहे, त्यामुळे माझ्याबरोबर यायचं. शी is already excited. मला फोन येऊन गेले, ताई तू कधी येतेस, किती वाजता येतेस वगैरे वगैरे. तर आता बघूया, हे सोडतील मला होपफुली.
ईशा आणि तुझ्या मुलीमध्ये तुला साम्य दिसतं का, हट्टीपणा किंवा?
हो, खूप साम्य आहेत. म्हणजे ती ईशाच म्हणते की माझं छोटं व्हर्जन, म्हणजे ईशापेक्षा आपू तिच्यासारखीच होती, हायली इंटेलिजंट, म्हणजे आत्ताही तशीच आहे ती आणि आपलंच खरं करणारी. सो आहेत, मला ईशाचे ट्रेट्स खूप जाणवतात माझ्या मुलीमध्ये.
Thank you so much ताई बोलल्याबद्दल आणि या नवीन प्रवासासाठी all the very best.
Thank you so much, thank you.